राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये आमच्या अनेक मित्रांनी आम्हाला कमेंट केली होती का तुम्ही ज्यावेळेस म्हणजे सासुराडला जात होती तिकडे गाय आहेत तुमच्या सासऱ्यांकडे, तर त्या गायींची धार काढताना दाखवा, गावठी गायींची धार काढताना दाखवा. तर चला आजचा सकाळचं वातावरण एकदम सकाळचा आणि मामाचं चालेल गाई पाजायचा काम. तर आज त्या व्हिडिओमध्ये आम्ही गावठी गायींची धार कशी काढली जाते आणि इकडला सकाळचा वातावरण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला मित्रांनो, आता मामा पाहिजे गाय. तर आमच्या बऱ्याच मित्रांनी म्हणजे कमेंट केली होती मागच्या वेळेस का गावठी गाय तिचं दूध काढताना व्हिडिओ बनवा. तर आज मामा गाय पाहिजेत पा.
हा.
तर ह्या वासरू दिलाय सोडून. मामा हा गोर आहे का कारोड आहे?
गोरे.
गोर आहे ना.
हा.
तर आता इकून वासरू प्यात आहे आणि त्या साईडनं मामा दूध काढत होती, ते पण आपल्याला पाय भेटेल बा. आता इथं काय वासरू आखडून आणि मग दूध काढायचं असं काही नाही राहत.
नाही नाही.
एक साईडना दूध काढायचं आणि एक साईडना वासरू प्यात आहे.
हा.
पहा मित्रांनो, त्या पहा मित्रांनो आपल्याला लाईव्ह दिसत आहे, इकडं वासरू प्यात आहे आणि तिकडं मामा दूध काढत त्या साईडनं. वासरला किती दूध देतं ती?
वासराला दोन सड.
दोन सड वासरला आणि दोन सड जेवढं वाटेल तेवढं आपल्याला ना.
हा. हा.
आणि ते जर मोठा झाला तर मग
मोठा झाला तरी तसंच.
पण मग त्या पका पटापट पित असेल ना मग मग त्या टायमाला ते नाही सड पिऊन घेत असेल ना.
हा. हा, तीन सड प्यात आहे.
तर मित्रांनो हे पहा, जेवढा आपल्या वाटेल तेवढा आणि बाकी वासरला पहा वासरू पित आहे मस्त. अजून ह्या इकडे दोन वासरं आहेत, ह्या ह्या दोन्ही पाजायला लागतात ना.
हा, त्या दोन्ही पाजा लागतील.
तर ह्या पहा इकडे ह्या दोन वासरं आहेत, आता हे पाजायला लागतील ते त्या बाहेर गाय येते तिकडं. आता ही गाय इथं गोठ्यातच राहते. पहा आता मामा दूध घेऊन आलं काढून त्या गायचा. ही ही इडली या वासरं आहेत ना, ह्या सोडायचं काम चालू आहे. पहा आता ह्या गेली, आता बाहेर गाय आहेत त्या. ती सिस्टीम तशी आहे मित्रांनो पहा.
हा.
तर इकडं आता ह्या कोपऱ्याला ते तिकडं आता ते वासरू सोडून दिलं का नाही. आता पहा त्या त्या साईडनं लावला आणि या साईडनं आता मामा इकडं दूध काढतील. आणि हे गावठी गाई आहेत मित्रांनो, कधीच अशी लात उचलणार नाही किंवा यांच्या प्रती जी माया राहते ना वासराली ती एकदम अशी म्हणजे तर पहा इकडून आता मामा दूध काढतात आणि तिकडं त्या साईडनं त्या वासरू येत आहे. म्हणजे आज जी गाय दाखवली आपली तीच बाहेर पण सिस्टीम आहे. म्हणजे कधीच अशी वासरं आखाडली नाही तुम्ही, यांनी वासरं कधीच आखाडली नाही मित्रांनो.
नाही नाही.
पहा या अशा सिस्टीमना ह्या दूध काढलं जात आहे.
आता काय गायली एवढा म्हणजे उन्हाळ्याची दूधही नसेल ना एवढा?
उन्हाळ्याचं काय त्या दूध आता खायलाच नाही काही.
हम्म, हम्म, हम्म. तर मित्रांनो उन्हाळ्याची आता खायला काही नाही राहत, पावसाची जरा कसा हिरवा चारा राहतोय मग दूध राहत आहे. आणि ह्या गावठी गाईचं दूध ह्या एकदम उपकारी राहत आहे बारीक पोरासाठी किंवा याच्यापासून निघणारा तूप, मलई ह्या एकदम औषधी राहत आहे. आणि बाकी इकडं काही गाभण गाई आहे ती सोडते वासरू. चाल तर मित्रांनो आता हा दोन पाजल्यात, आता ते वासरू सोडायचे ह्या तांबड्या गायचा. हे पहा ह्या गायचा ही जरा वयोवृद्ध झाली थोडी, वय झालं तिचं आलं आणि ती लगेच असे म्हणजे पाणवले. सोडते वासरू. तर पहा आता ते वासरू बळ करताय. तर रामदास आहे ते सोडते. पहा आता ते वासरू आलाय. आणि मस्त आमच्या बऱ्याच मित्रांनी कमेंट केले होत्या मागच्या वेळेला का गाय धार काढताना व्हिडिओ बनवा. आता तिचा काढून झाला, आता मामा ह्या तांबड्या गायचा काढायला आलं दूध. आणि दोस्तांनो या सकाळचा सुंदर असा वातावरण, दोन तीन दिवस ढगाळ वातावरण होतं पण आता वातावरण एकदम सुंदर आणि एकदम निवडून गेलं आहे. पहा पूर्ण आकाशात कुठेही ढग नाही येते, एकदम नितळ वातावरण झालं आहे. तर या साईडला इकडं मामा काहीतरी करतात. काय करतात मामा?
नळी फुटली हो.
नळी फुटले कुठं नळी जोडत होते ते. आणि त्यांचं ज्या घर चालू आहे ना, आपण मदतीला आलतो पहा मित्रांनो, ह्या खालच्या साईडला त्या घर आहे आणि तिथं पाणी मारायचं काम चालू आहे. आणि इकडं म्हणजे ह्या घराला पाणी म्हणजे असा साठा कसा केला आहे त्यांनी ते पण मी दाखवतो आपल्याला.
खड्डे.
तर इकडं खड्डा आहे मित्रांनो, पहा इकडं वर खड्डा केला आहे त्यांनी. आता छोटासा शेततळा वरच्या साईडला इकडं हा शेततळा आहे त्यांचा आला स्व छोटासा कागद बिगद टाकून बा इथं. आणि या खड्ड्यातून खाली घराला पाणी नेतात ह्या नळीना, ही नळी जी पसरली ना या नळीना मारायला, म्हणजे सिमेंटचं बांधकाम आहे ना. आणि दोस्तांनो हे पहा इथं हे दोन गुरं बांधलेले आहेत. ज्या गायी आता आपण दूध काढताना दाखवल्या मामाने त्या गायींचंच हे गोरं येते, घरचंच गोरं येते. आणि हे इथं दावणीला बांधलं, सेपरेट दावणी यांची, ते बाहेर बांधलं. आता ही गव्हाण केली, अशा फळ्या लाकडं टाकून इथं गाव आपल्या गावरान भागात अशी गव्हाण केली जाते. तर हे दोन गुरं त्यांच्या विक्रीसाठी येते. तर ते गोरं कसे आहेत ते पण मी आपल्याला दाखवतो पहा. आता थोडी तरी ताकद कमी आहे जरा, कारण उन्हाळ्याच्या दिवसाला म्हणजे असं वाळेल चाराच खायला लागत आहे ना.
हे गोरं आहे ती गावठी आहे ती, हे त्यांच्या विक्रीला आहे ती, त्याच गावठी गायींचे ते. आणि ते बांधतात बाहेर इथं. आणि कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. हे ते ओपून टाकण्याचं कारण त्यांच्या शेतात आहे ना पूर्ण ट्रॅक्टर जातो, त्या ट्रॅक्टरनंच अवचकाठी करून घेत होते. आणि पहा आता दोस्तांनो त्या गायी पाजल्या, त्यांचा दूध पूर्ण काढून घेतला आणि ते आता इकडे खाली जे मांडव दाखवला होता पहा आपण तिली मांडव केला आहे तिकडं आता त्या बांधायला चालवल्यात आणि दुपारनंतर त्या चाऱ्या सोडल्या जातात आणि त्या राहतात त्या घरामध्ये तिथं तिथं आपण दूध काढताना दाखवलंच. आता ते मामा त्या बांधायला नेतील आणि तिला वाळेल पेंडा पेंडा बिंडा घालतात ते. हे बाहेर गाई आता चालल्या त्या तिकडं बांधायला. आता हे बांधायला तिकडं खाली नेल्या आणि हे त्यांचं घर म्हणजे आपण बरेच दिवस मदत आलो होतो. हे त्यांचं जवळजवळ आता पूर्ण झालं आहे, त्याच्यावर फक्त पत्रे बित्रे घालायचं राहिले ते. आणि इकडं आता नळी पसरले ह्या घराला, इकडं आता पाणी मारायचं काम चालू आहे. ते दुसरे मामा आहेत ते पाणी मारत होते. आणि सकाळी सकाळी ह्या मामांचा चालू आहे या घराला पाणी मारायचं काम. किती दिवस पाणी मारलं हो?
पाणी गण महिन्याच्या पुढे गेलाय, महिन्याच्या.
म्हणजे तसं एकवीस दिवस मारायला लागत आहे, पण मग जास्त मारलं ना, तुमच्याकडे पाणी भरपूर आहे ना.
हा.
आणि मित्रांनो ह्या ज्या घरे ह्या सात खणी घरे, पूर्ण सात खणी घरे ह्या एवढा आहे सामायिक आहे.
सामायिक.
घरकुल योजनेअंतर्गत दोन दोघांचा मिळून ह्या दोन खोल्या का पाडल्या ते म्हणजे तीन तीन खणी घर वाट्यात आहे ना. चालेल सकाळी सकाळी पाणी मारायचं काम इकडं. आणि त्यांच्याकडे विहीर आहे त्याच्यामुळं पाणी भरपूर येते. आणि ह्या सिमेंटच्या कामाला पाणी मारायच लागत आहे. पाणी गेला का आता पाऊस बसला पाऊस, आता वातावरण निवाळलं आहे ना,
हा, पाऊस पाऊस गेला आता. आता सगळा. हम्म, आता सगळा.
बरं झालं बा, एवढं लवकर पावसाचा दिवस आहे नव्हतं ना, हे दा धांदळ होते ना.
नाही नाही.
चालाय पाणी मार, अजून किती दिवस मारायचे?
अजून नाही, जर पत्र घालतोय तर मारत.
हा मग काय जेवढं मारलं तेवढा फायदा आहे ना. चालाय आता सकाळ सकाळ मित्रांनो हे पाणी मारायचं काम. आणि इकडलं ह्या सकाळचा मस्तपैकी वातावरण. आणि ह्या त्यांच्या वस्ती आहे ती म्हणजे आमची जी सासूरवाडी आहे, आम्ही बऱ्याच वेळेस दाखवतोय. ह्या त्यांच्या वस्त्या इकडं सध्या त्या घर उचलल्यामुळं इकडं राहते ती, पण तिकडं पण त्यांचं चांगलं घर आहे राहायला.
अं, मामी गेले होते त्या वासरली अं, वाल आणाय. वाल आहे का संपला?
हा, आलाय संपत राहिलाय थोडा, पण आहे तवर आणू.
हम्म. तर अं, गाय गेल्या सुटून. आता ही ही गाय कायला बांधतात इकडंच?
ती आता पाणी आहे ना, मग तिच्यामुळं मग कसा तिला निळा चारा घालाय पुरती गटकीभर बांधितोय घरात.
हम्म, हम्म. हम्म, ती घरातच बांधतो मित्रांनो. तिला निळा चारा अं, इकडं घालायला लागते ना, काही हिरवा अं, वाल, काही बाजरी. त्यांच्या काही विहीर असल्यामुळं मग त्या पाणी असल्यामुळं मग राहते निळावाला काही. आणि ह्या वासरा घरातच राहते, त्या उन्हात नाही नेत तिकडं. चला मित्रांनो, आता गाई पाहिल्या, गाई सुटून गेल्या. सगळा या सकाळचा वातावरण, वासरा मस्तपैकी आता वाल आणलाय उपटून, वासरा खात्यात तिकडं. ती गाई इथंच, बाकीच्या बांधल्यात तिकडं. तर चला मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.